बाबा, आज अ, मतदान केलेलं आहे, काय अ, जनतेला काय आवाहन कराल तुम्ही?
पहिलं आव्हान तर हेच आहे की सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजाव बजावला पाहिजे. सगळ्यांनी वेळ काढून मतदानाला यावं. जिल्हा प्रशासनानं आणि निवडणूक आयोगानं पण भरपूर मतदान सोपं व्हावं यासाठी प्रयत्न केलेत आणि आपण सुद्धा सगळ्यांनी शेवटी जसं आपण इतर आपले हक्क नागरिक म्हणून हे करतो तसा हा पण आपला हक्क आहे, कर्तव्य आहे, त्यामुळे ते बजावलं पाहिजे. त्यामुळे सर्वांनी मतदानाला येऊन मतदानाची टक्केवारी वाढेल कशी हा प्रयत्न मतदान करून सगळ्यांनी केला पाहिजे.
कुठले मुद्दे महत्त्वाचे वाटते तुम्हाला या निवडणुकीत मतदार विचार करतील मतदान करताना?
पहिलं तर आता प्रचारामध्ये ज्यावेळेला आम्ही हे करत होतो त्यावेळेला एकतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व आणि गेल्या दहा वर्षातली जी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून जे राष्ट्रहिताची कामं झाली किंवा राष्ट्रहितासाठी जे निर्णय घेतले गेले हे मुद्दे मतदारांमध्ये जास्त चर्चेमध्ये होते असं मला तरी वाटतं.
पहिल्या दोन टप्प्यात जे मतदान झालं तिथे मागच्या वेळेसपेक्षा कमी मतदान झालंय. साताऱ्यात काय होईल असं वाटतंय? सातारकरांवर काय विश्वास वाटतोय जास्त मतदान होईल?
नाही, आमचे म्हणजे आम्ही प्रयत्न तर करतोय, सगळे म्हणजे सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते प्रयत्न करतात की जास्तीत जास्त मतदान कसं होईल. आमचे पण भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे कार्यकर्ते याच प्रयत्नात आहेत की जास्तीत जास्त मतदान व्हावं. थोडं उन्हाळ्याचा विषय आहे, उन्हाळा फार आहे, उष्णता फार आहे, त्यामुळं जरा ह्याचा परिणाम दुपारच्या वेळेमध्ये होणं शक्य आहे. पण माझ्या माहितीनं त्याच्यासाठी एक तास वेळ सहा वाजेपर्यंत आता हे केलं आहे, त्यामुळं सहा वाजेपर्यंत मतदान आहे, त्यामुळं त्याचा फायदा होईल. दुपारनंतर जरा ऊन कमी झालं की लोक मतदानाला अजून बाहेर पडतील. सकाळपासून जी आपल्याकडनंच पत्रकारांकडनंच मला जी मगाशी आकडेवारी कळाली की अठरा टक्क्यापर्यंत मतदान झाले, जे चांगलं आहे खरं म्हणजे. अकरा वाजेपर्यंत अठरा पॉईंट चौऱ्याण्णव का अठरा पॉईंट ऐंशी जे काय म्हणजे तशी ही टक्केवारी म्हणजे अकरापर्यंतची चांगली आहे असं माझं तरी मत आहे. पण नक्कीच शेवटी मतदारांनी स्वतः येऊन आलं पाहिजे. आपल्याकडं कोणतरी येईल, बोलवल, मग आपण मतदानाला जाऊ, आता अशा अपेक्षा किंवा ही ठेवू नयेत. सगळ्यांनी आपला आप, आपला हक्क आहे, आपलं कर्तव्य आहे, स्वतःच बाहेर पडून येऊन मतदान आपलं जे आहे ते करावं.
आजच्या निमित्ताने एक उदयनराजेंनी एक स्टेटमेंट केलं होतं की आता आम्ही दोन्ही भाऊ एकत्र झालेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये साताऱ्यातील संघर्ष तर पूर्णपणे आमच्या भावांचा तरी संपलेला आहे. येणाऱ्या काळात साताऱ्यामधील ज्या अ, स्थानिक स्व स्वराज्य संस्थांच्या निवडणूक असतील, झेडपी असेल, सातारची नगरपालिका असेल किंवा पंचायत समिती असेल, त्याच्यामध्ये आता निवडणुका होऊन देणार नाही. आम्ही दोघं भाऊ ठरवणार आहोत की कुणाला कसं काय कार्यकर्त्याला कुठं काय स्थान द्यायचं ते.
नाही, हो का, शेवटी ते उदयनराजेंनी दिलंय बरोबर, कारण मी काय ऐकलं नाही, पण लोकशाही आहे म्हणल्यावर निवडणुका तर होणारच.
असं काय
आता आमचा प्रयत्न हाच राहील की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चांगलं काम करून लोकांचा विश्वास संपादन करून भारतीय जनता पार्टीचे विचाराचे कार्यकर्ते सत्तेमध्ये काम करण्यासाठी कसे राहतील हा प्रयत्न आम्ही नक्की करू.
पण संघर्ष संघर्ष जो आहे तुमच्या दोघांमधला तो.
लोक म्हणतायत अटीतटीची
चांग म्हणजे बघा, शेवटी संघर्ष थांबला, कमी झाला तर चांगलंच आहे. शहरामध्ये सगळीकडे वातावरण चांगलं राहतं, विकास कामांना अडथळे येत नाहीत. थोडं विकास कामं म्हणजे कुठल्याही याच्यामध्ये संघर्ष नसला मतदारसंघात तर विकास कामं जी आहेत ती चांगल्या गतीनं होतात. कोण कुठं अडवायचं म्हणजे आता कसं होतं, मी एखादं काम आणलं की मुद्दामून राजकीय याच्यातनं दुसऱ्यांना अडवायचं, दुसरे हे ह्या राजकारणाच्या गोष्टी होतात. पण आता संघर्ष तो जर निवळला पूर्णपणे तर नक्कीच शहराच्या, तालुक्याच्या आणि मतदारसंघाच्या सगळ्या, कारण आज सातारा ही आपलं जिल्ह्याचं ठिकाण आहे. मी परवा दिवशी पण ज्यावेळेला फडणवीस साहेब आले होते, मी तालीम संघाच्या सभेमध्ये तेच बोललो की साहेब, आम्ही एखाद्या वेळेस आम्ही मान्य करतो किंवा आम्ही थोडं कमी पडलो असू, म्हणजे आमची एम I D C असेल म्हणा किंवा आमचं तर शहरातलं कॉन्क्रीटच्या रस्त्याचं त्याला पंचवीस कोटी आम्हाला मिळाले, पुढचं आमचे विषय आहेत, किंवा अगदी केंद्र सरकारकडनं मगाशी जसं आपलं चर्चा की रेल्वेची कनेक्टिव्हिटी सातारची इतर विभागाशी, ह्या गोष्टींकडं त्यांनी आता आता राज्याचे नेते फडणवीस साहेब आहेत, त्यांनी पण सांगितले बाबा मी स्वतः लक्ष घालून ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी मार्गी लावून, हे जरा गतीनं होईल, लवकर होतील आणि चांगली कामं होतील.
अ, लोकांची चर्चा आहे की इथली अटीतटीची लढत होईल. तुम्ही नेते म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही, लढत चुरशीची होणार ही वस्तुस्थिती आहे, कारण तसं वातावरण पण होतं, पण आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की भारतीय जनता पार्टी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर इथल्या मतदारांचा विश्वास असल्यामुळं शंभर टक्के भाजपचे आणि महायुतीचे उमेदवार उदयनराजे हे विजयी होतील.